जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत खूप साऱ्या शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत आणि अर्ज केल्यानंतर आता त्यांनी कंपनी सिलेक्शनचे ऑप्शन त्याच्यामध्ये काही जणांना आलेले आहेत आणि आता याच्यामध्ये काही कंपन्या त्याच्यामध्ये ॲड होत आहेत. परंतु ह्या ज्या कंपन्या आहेत ह्या कंपन्या ॲड होतात आणि 4-2 तासानंतर त्या गायब होतात आणि खूप साऱ्या कंपन्या त्याच्यामध्ये येत नाहीत. एक किंवा दोन किंवा तीनच कंपन्या त्याच्यामध्ये ॲड होतात. परंतु सध्या मागं आता शक्ती कंपनी आली होती, नंतर GK company आली होती, त्याच्यानंतर त्याच्या आधी CRI company आली होती, त्याच्यानंतर आणखीन एक कंपनी आली होती, त्याच्यामध्ये स्पॅन कंपनी आली होती. अशा ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या तिथे ॲड होतात आणि लगेच गायब होतात. परंतु सध्या आता एक कंपनी ॲड झालेली आहे आणि ती म्हणजे CRI company. ज्या शेतकरी बांधवांना CRI company select करायची आहे अशा शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ती कोटा संपून जाण्याआधी ती कंपनी तुम्ही सिलेक्ट करू शकता. परंतु ही कंपनी सिलेक्शन करण्याआधी त्या कंपनीविषयी आपल्याला थोडक्यात माहिती असली पाहिजे. जसे की तो पंप पाणी चांगला मारतो का, त्याची सर्व्हिस चांगली आहे का, मोबाईलवर ऑपरेट होतो का, सोलर पंप लवकर सकाळी चालू होतो का, उशिरा बंद होतो का, आणि त्याचप्रमाणे त्याची पाण्याची कॅपॅसिटी मारण्याची कशी आहे, मटेरियलची कॅपॅसिटी कशी आहे, मटेरियल कसं आहे, चांगलं आहे का, अशी संपूर्ण माहिती आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर तरीसुद्धा त्याच्यामध्ये थोडक्यात माहिती सांगण्याचा मी इथे प्रयत्न करतो. तर शेतकरी बांधवांनो, CRI company ही एक ब्रँडेड कंपनी आहे आणि तिची पंप पाणी भरण्याची कॅपॅसिटीसुद्धा चांगली आहे आणि जर सकाळी लवकर चालू म्हणलं तर सकाळी लवकर सुद्धा चालू होतो आणि उशिरा सुद्धा बंद होतो आणि स्ट्रक्चर सुद्धा एकदम चांगल्या रीतीचा आहे आणि मोबाईलवर सुद्धा त्याच्यामध्ये तो ऑपरेट होतो. परंतु एक याचा मोठा ड्रॉबॅक आहे शेतकरी मित्रांनो, याची जी सर्व्हिस आहे याची सर्व्हिस काही एवढी आपल्या महाराष्ट्रामध्ये तर खास नाही आहे. ही जी CRI company ही तेलंगणा किंवा राजस्थान या राज्यामध्ये चांगल्या प्रकारे चालते, त्याच्यामुळे सर्व्हिस त्या भागामध्ये चांगली आहे. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये याची सर्व्हिस काही चांगली नाही. परंतु पाणी वगैरे मारणं हे जर बघितलं तर खूप त्याच्यामध्ये पाणी वगैरे चांगलं मारतं. जर तुम्हाला हे जर पंप सिलेक्ट करायचा असेल तर सिलेक्ट करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, ही जी माहिती आहे ही माहिती आपण शेतकऱ्याला याच्यामध्ये माहिती असावी म्हणून ही माहिती सांगत आहोत. कुठल्याही प्रकारचा कंपनीचा प्रचार किंवा अपप्रचार करण्यासाठी नसून शेतकऱ्याला योग्य ती माहिती मिळावी म्हणून हा व्हिडिओचा उद्देश आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला CRI company select करायची असेल तर सिलेक्ट करू शकता आणि सोलर संबंधित तुम्हाला कुठली जर अडचण येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याचं उत्तर देण्याचा आपण नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.